आई व आई, बाई दुनियामा काय चालू शे, काय वई रायना? हाय सोडीस नाही ते मनी आई ते चांगलीच गोरी रायनी. व आई, उठ ना बहीण, तुले एकदम भारी कामनी गोष्ट सांगानी होती. अरे भो मना नाना, मना कंबर भलतं दुखी रायना, माले जरासं जपी लिहू दे दे भो. व आई, अहो, जपाना टाइम नाही शे, मंदिरमा जावाना टाइम शे. मंदिरमा काय वई रायना तुले मालूम शे का? तुले कोलाडाले एक शब्दमा समजस का नाही? बरं, आपली आई घरना कामे करीस नी थकी जायल शे का काय, जपू देणार आहे ना. बिनकामना मंदिरमा जाय का बाजारमा जाय सांगी राय ना. व आई, आपला गावना महादेवना मंदिर नाही का, त्यांना नंदी दूध पिराय ना. व माय व, हाय काय सांगी राय ना तू? अहो ते मोठा चमत्कारच शे मग आज ना ते. हा नाही, तुले काय सांगू मी, बटा गाव महादेवना मंदिरमा जमा होईल शे. म्हातारा काय, कुतारा काय, पोरे काय, बाया काय, विचारूच नको तू. मग तुले बार बुडाले कामनी गोष्ट जल्दी नाही सांगता येस का? त्या बिनकामन्या कामन्या न दामन्या गोष्टी मनाकडे लई असते. व माय व शांता अक्का, तुमले माहिती पण नाही का माय? आपला गावमा महादेवना मंदिर नाही का, त्यांना नंदी दूध पिराय ना म्हणे. चला ना माय शांता अक्का, आपण बी महादेवना मंदिरमा जाऊत, नंदीले दूध पाजाडूत, आपल्या मननी इच्छा सांगूत. मग व माय टगूबाई, अहो ते मोठा चमत्कारच होईल शे आपला गावमा. मग घ्या जायते बेटा, गायनं दूध लई येते, आपण नंदी महाराजले दूध पेवाले लई जाऊत बर का. मग व आई, आते लई येस मी दूध. माय व टगूबाई, तू उशीर करू नको बर का, जल्दी दूध लई ये, आपण जाऊत महादेवना मंदिरमा. दखा ना माय शांता अक्का, बोला बोला माय इसरीच गो मी, माले बी दूध लेवाले धाडणं शे मना बबल्याले. बरं, तू चाल वय ते ठगूबाई, मी येस तुना मागे. हा शांता अक्का. बरं मंडळी, तुम्ही बी चला आमना संगे महादेवना मंदिरवर नंदीले दूध पाजाले. व मनी माय व ठगूबाई, आडे नंदीले दूध पाजाना ठिकाणी तर भलती गर्दी शे व माय, आपला नंबर कवय लागी नी कवय नाही. काय करतस मग माय शांता अक्का? आते नंदी महाराजले दूध पाजणं शे, ते लाईनमा जरासं उभं राहणंच पडी आपले. थांबी लिवता ते लाईनमा. बरं शे व माय ठगूबाई, तुन सांगणं बी. नंदी महाराज, मना 12वीना पेपर चालू शेतस बर का, मले चांगला मार्क्स then pass करी द्या. ते मी फक्त तुमले दूध पाजाडे राहिनू, 12वीनी परीक्षा पास होई गो ना, प्युअर दूधना लाडू, प्युअर दूधना पेढा, बस हाईच खावाडसो तुमले. बरं नंदी महाराज, कालदी मना गणितना पेपर शे, जराशी मदत करजात बर का, काही ना काही चमत्कार करजात. बरं, येस मग मी, नमस्कार. दखा ना माय शांता अक्का, ती पोरनी बी कमालच शे. 12वीना पेपरना साठे नंदी महाराजले दूध पाजाडाले उनती ती. तिले म्हणा माय म्हणा, घर बठीसनी चांगला अभ्यास करना, नंदी महाराजनी बी गरज नाही तुले पेपर पास व्हाले, स्वतः पास होई जाशी. बराबर बोली राहणार माय तुम्ही शांता अक्का.
नंदी महाराज, तुम्हासाठी गायनं प्युअर गोड गोड दूध लयेल शे मी. नंदी महाराज, हाई दूध पिल्या आणि माले आशीर्वाद देवा, त्या मंग्याले गोट्या गोट्यासमा चांगला हाराय टाकू मी. दका माय शांता अक्का, शे का या बबल्याले अक्कल? देवकडे चांगलं मागणं मागणं सोडीस नी, या डंगण्या डायण्या गोट्यासन्या गोष्टी करी रायना तो. काय करस टकूबाई, तुना बबल्या आणि मना मंग्या एकच मायना मनी शेतस त्या. त्यासले कितल्या बी भारी गोष्टी सांगा, त्याही जाईस नी गोट्या कवड्यावरच येतीन. ओ बबल्या, अरे वय नका नी तुना आला रे, अरे गण लोके लाईन मा उभा शेतस ना रे. हा ना बो रे. नंदी महाराज, हाई दूध पिल्या, येस मग मी, राम राम. नंदी महाराज, ल्या दूध पेवा. शांता अक्का, देखी रायना का तुम्ही? नंदी महाराज कितलं भारी दूध पी रायना. हा ना माय ठगूबाई. ठगूबाई, हुई गय का तुनं आलं? माले बी दूध पाजाडू देस का माय नंदी महाराजले? मग माय शांता अक्का, ल्या ना, तुम्ही बी पाजाडा ना दूध. नंदी महाराज, दूध पिल्या बर का, आणि मना मंग्याले चांगली बुद्धी द्या. आणि त्याले नी का 12वी ना परीक्षा मा चांगला टक्का पडू द्या, इतलीच प्रार्थना शे तुमनाकडे. बाई, मनी आईनं बी काही मागणं सरस नाही. हाई मांगे, ते मांगे, नंदी महाराजले सोडावाच नाही असते. बरं मंडळी, जय खानदेश. व्हिडिओ आवडना ते लाईक करा, शेअर करा आणि चॅनलले सबस्क्राईब करा. भेटसूत पुन्हा व्हिडिओ मा. जय खानदेश.